लांडगा आणि सात बकऱ्यांची पिल्लं मराठी कथा. एका हिरव्यागार शांत जंगलाच्या काठाशी एक लहानसं सुंदर लाकडी घर होतं. त्या घरात राहत होती एक प्रेमळ आई बकरी आणि तिची सात गोजिरी पिल्लं. रोज सकाळी आई बकरी त्यांना मिठी मारून सांगायची, "मी जंगलात चरायला जाते, पण कुणीही दार ठोठावलं तरी उघडायचं नाही. फक्त माझा गोड आवाज ऐकूनच दार उघडा, बरं का?" पिल्लं निरागसपणे मान हलवून म्हणायची, "हो आई, आम्ही कुणावरही विश्वास ठेवणार नाही." आई बकरी जंगलात गेल्यावर घराजवळ एक भुकेला लांडगा आला. त्याने दार ठोठावलं आणि खरखरीत आवाजात म्हणाला, "पिल्लांनो, दार उघडा, मी तुमची आई आहे." पण पिल्लांनी आवाज ऐकून ओळखलं. त्यांनी दाराखालून पाहिलं, लांडग्याचा मोठा काळाकूट पंजा दिसत होता. "नाही, आमची आई असा आवाज काढत नाही आणि तिचे पंजे पांढरे असतात," असं म्हणत त्यांनी दार बंद ठेवले. लांडगा संतापला, पण हार मानण्यास तयार नव्हता. तो गावात गेला आणि बाजारात बसून गूळ खायला लागला. गुळामुळे त्याचा आवाज अगदी मऊगोड झाला. तो पुन्हा पिल्लांच्या घराजवळ आला आणि म्हणाला, "माझ्या बाळांनो, दार उघडा, तुमची आई आलेली आहे." यावेळी आवाज खूपच गोड होता. पण पिल्लांनी शहाणपणाने पुन्हा दाराखालून पाहिलं. तेथे पुन्हा काळा पंजा दिसला. "नाही, आम्ही उघडणार नाही." लांडगा पुन्हा अपयशी ठरला. आता तो एका शेतात गेला आणि मोठ्या भांड्यातलं पीठ त्याने आपल्या पंजांवर चोळलं. त्याचे पंजे आता अगदी पांढरे झाले. तो तिसऱ्यांदा दार ठोठावतो, "माझ्या पिल्लांनो, दार उघडा, मी आहे तुमची आई." यावेळी आवाज गोड आणि पंजे पांढरे. पिल्ल भोळेपणाने दार उघडतात. दार उघडताच लांडगा चित्कारत घरात घुसला. पिल्ल चार दिशांना पळाली. एक टेबलाखाली, एक कपाटात, एक भांड्यात, एक पडद्यामागे. पण लांडग्याने सहा पिल्ल पकडली. सातवं, सर्वात छोटं पिल्लू मात्र भिंतीवरच्या जुन्या घड्याळात लपलं आणि बचावलं. लांडगा सहा पिल्ल खाऊन पोटभर झोपण्यासाठी जंगलात निघून गेला. आई बकरी परत आली तेव्हा घर अस्ताव्यस्त होतं. ती घाबरून ओरडली, "माझ्या बाळांनो, कुठे आहात?" तेवढ्यात छोटे पिल्लू घड्याळातून बाहेर येऊन थरथरत सगळं सांगू लागलं. बकरीचे डोळे पाणावले, पण तिने स्वतःला सावरलं. जंगलात शोधत जाताना तिला एका मोठ्या झाडाखाली लांडगा घोरत झोपलेला दिसला. त्याचं पोट प्रचंड फुगलेलं होतं आणि आतून हलके हलके आवाज येत होते. आई बकरी म्हणाली, "ही माझी पिल्लच आहेत, जिवंत." ती शांतपणे जवळ गेली आणि लांडग्याचं पोट सावधपणे उघडलं. एकामागून एक सहा पिल्ल जिवंत बाहेर आली. ते सगळे आईभोवती बिलगून रडू लागले. आई म्हणाली, "आता त्याला योग्य शिक्षा मिळायलाच पाहिजे." तिने पिल्लांना सांगितलं, "मोठमोठे दगड घेऊन या." त्यांनी लांडग्याच्या पोटात सर्व दगड भरले आणि पोट पुन्हा शिवून टाकलं. लांडगा जागा झाला तेव्हा त्याचे पोट जड झालं होतं. तो तहान भागवायला विहिरीकडे गेला. वाकताच तोल गेला आणि धाडकन तो पाण्यात पडला. पोटातील दगडांमुळे तो वरच येऊ शकला नाही. तो तिथेच बुडून गेला. आई बकरी आणि सातही पिल्ल आनंदाने एकमेकांना बिलगली. घरासमोर सूर्यप्रकाशात, फुलांच्या पावसात ते नाचू लागले, सुरक्षित, मुक्त आणि सुखी. शिकवण: कुठल्याही अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवू नये. आई वडिलांचे सांगणे नेहमी ऐकावे आणि वाईटावर शेवटी चांगुलपणा नेहमीच जिंकतो.